westartica, सॅबोर्गा, पॉलिव्हिया, lodonia या देशांची नावं तुम्हाला माहीतही नसतील, कारण तुम्हाला जगाची तितकीशी माहिती नसेल. पण यूपीमधल्या गाझियाबादमध्ये या देशांचे दूतावास कार्यालय आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. मोठा बंगला, त्याच्या बाहेर अनेक देशांचे झेंडे आणि बाहेर पार्क केलेल्या तितक्याच अलिशान गाड्या. दूतावासात आत गेलं की दिसून येत आहे पंतप्रधान मोदी आणि अब्दुल कलाम यांच्यासोबतचे दूतावास अधिकाऱ्याचे फोटो. पण थांबा, हे काय खरोखरच कुठलं दूतावास ऑफिस नाहीये, तर हा एक मोठा स्कॅम आहे आणि याचे धागेदोरे आता पार तांत्रिक चंद्रास्वामीपर्यंत जाऊन पोहोचलेत. आणि हा स्कॅमर आहे harshvardhan jain. पण हर्षवर्धनने हा एवढा डोलारा कशाच्या आधारावर उभा केला होता आणि नेमका हा स्कॅम काय? खोटा दूतावास चालवणाऱ्या हर्षवर्धनच्या साम्राज्याची इनसाइड स्टोरी मी सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगतो. हर्षवर्धन जैनने गाझियाबादच्या कवीनगरमध्ये एक अलिशान बंगला भाड्याने घेतला. या महागड्या अलिशान बंगल्यात westartica, सॅबोर्गा, पॉलिव्हिया आणि lodonia या काल्पनिक देशांचं बनावट दूतावास कार्यालय त्याने स्थापन केलं. त्याच्या म्हणण्यानुसार हे सगळे देश मायक्रोनेशन होते. मायक्रोनेशन म्हणजे असे देश ज्यांना कुठल्याही बाकी देशांच्या किंवा आंतरराष्ट्रीय संघटनेच्या मान्यतेची गरज नसते. जैनने या बंगल्याला खरं दूतावास दाखवण्यासाठी राष्ट्रीय ध्वज, बनावट सरकारी चिन्ह आणि ऑफिसेस तयार केली. त्याच्या गाड्यांना डिप्लोमॅटिक नंबर प्लेट्स लावण्यात आल्या होत्या. त्यामुळे सामान्य लोकांना तो खरा डिप्लोमॅट असल्याचा पक्का विश्वास बसायचा. या बनावट दूतावासातून तो परदेशी नोकरी मिळवून देण्याच्या नावाखाली पोरांना फसवत होता. जैनने बनावट दूतावासाच्या मदतीने एक मोठं फसवणुकीचं जाळं तयार केलं. बेरोजगारांना परदेशात नोकरी मिळवून देण्याच्या आमिषाने त्याने त्यांच्याकडून मोठ्या रकमा उकळल्या. शिवाय तो शेल कंपन्यांच्या माध्यमातून हवालाचं रॅकेटही चालवत होता, ज्यामुळे मनी लॉन्ड्रिंग सारख्या बेकायदेशीर कामांमध्ये त्याने भरपूर संपत्ती जमा केली. बनावट कागदपत्र आणि खोट्या ओळखपत्रांचा वापर करून तो सगळ्यांवर आपली छाप सोडत होता. त्याच्या बंगल्यामध्ये त्याने कित्येक देशांच्या पंतप्रधानांसोबतचे फोटो मॉर्फ करून ते भिंतीवर लावले होते. त्यामुळे सगळ्यांचा त्यावर सहज विश्वास बसत होता आणि तरुण त्याच्या जाळ्यात अडकत होते. पण सिक्रेट इंटेलिजन्सच्या आधारे harshvardhan jain याच्या बनावट दूतावास घोटाळ्याची माहिती उत्तर प्रदेश विशेष कृती दलाला मिळाली होती. गाझियाबादच्या कवीनगर परिसरात KB 35 इथे एका भाड्याच्या बंगल्यातून संशयास्पद कारवाया चालू आहेत अशी टीप STFला मिळाली. STFने जैनच्या हालचालींवर काही काळ पाळत ठेवली होती. त्याच्या वाहनांवरील खोट्या डिप्लोमॅटिक नंबर प्लेट्स आणि त्याने स्वतःला राजदूत म्हणून घेण्यामुळे त्याच्या बंगल्यातून चालणाऱ्या बनावट दूतावासाच्या आणि त्याच्या कामांवर संशय पोलिसांना आला. 22 जुलै 2025 रोजी रात्री 11:30 वाजता केंद्रीय गुप्तचर यंत्रणांच्या सहकार्याने STFच्या नोएडा युनिटने जैनच्या बंगल्यावर छापा टाकला. या छाप्यात त्यांनी डिप्लोमॅटिक नंबर प्लेट असलेल्या 4 अलिशान गाड्या, 18 बनावट डिप्लोमॅटिक नंबर प्लेट्स, 12 बनावट डिप्लोमॅटिक पासपोर्ट, 44 लाख रुपये कॅश आणि फॉरेन करन्सी, micronations चे डझनभर बनावट सील आणि स्टॅम्प्स, पॅन कार्ड्स, परराष्ट्र मंत्रालयांची बनावट कागदपत्रे, एक लॅपटॉप आणि कित्येक मोबाईल फोन, बनावट ओळखपत्रे आणि इतर पुरावे जप्त केलेत आणि harshvardhan jain याला अटक केली.
पण या सगळ्यांची सुरुवात कुठून झाली होती हे जाणून घ्यायचं असेल तर थोडंसं मागं जावं लागेल. harshvardhan jain याचा जन्म श्रीमंत घरातच झाला होता. राजस्थानातल्या संगमरवरी खाणी असलेले एकेकाळचे अव्वल उद्योगपती JD Jain यांचा तो मुलगा आहे. त्याने गाझियाबादमध्ये त्याचं BBAचं शिक्षण घेतलं आणि लंडन कॉलेज ऑफ अप्लाइड सायन्समधून त्याने आपलं MBA पूर्ण केलं. पण वडिलांच्या मृत्यूनंतर आणि त्यानंतर फॅमिली बिझनेसमध्ये लॉस झाल्यावर जैन याने हा रस्ता निवडला. 2000 सालाला तो प्रसिद्ध tantrik chndraswami यांच्या संपर्कात आला, तेव्हा त्याचं पूर्ण आयुष्य बदललं. tantrik chndraswami याने त्याची ओळख international weapon dealer Adnan Khashoggi आणि लंडनमधला एक व्यापारी एहसान अली सय्यद याच्याशी करून दिली. सय्यदसोबत जैन यांनी UKमध्ये डझनभर शेल कंपन्या सुरू केल्या, ज्यांचा वापर काळ्या पैशांची लॉन्ड्रिंग आणि बॅकडोअर बिझनेस डील करण्यासाठी केला जात होता. त्यानंतर जैन दुबईला गेला आणि त्याने आणखीन काही गुन्हेगारांशी बिझनेस पार्टनरशिप करून आणखीन शेल फर्म सुरू केल्या. त्याचा वापर आखाती आणि आफ्रिकन देशांमध्ये कॉन्टॅक्ट ब्रिज म्हणून केला. बनावट बिझनेसेस सौद्यांमध्ये दलाली करून आणि बेकायदेशीर पैसे ट्रान्सफर करून त्याने भरपूर संपत्ती कमावली. 2011मध्ये तो भारतात परत आला. त्यानंतर तो एकदा पोलिसांच्या रडारवर आला. त्यावेळी गाझियाबाद पोलिसांनी त्याला बेकायदेशीर सॅटेलाइट फोन बाळगल्याबद्दल अटक केली होती. ही बाब आत्ता तपास करताना परत उघड झाली आहे. 2012मध्ये जैनने त्याचा स्कॅम हा ग्लोबल लेवलवर नेऊन ठेवला. त्यावर्षी सेबोर्गा नावाच्या देशाने त्याला सल्लागार म्हणून नियुक्त केलं. 2016मध्ये westartica नावाच्या देशाने त्याला मानद राजदूत म्हणून नियुक्त केलं. त्यानंतर पॉलिव्हिया आणि lodonia या देशांनीही त्याला आपला राजदूत बनवलं. अस्तित्वात नसलेल्या या राष्ट्रांकडून त्याला सर्टिफिकेट्सही मिळाली. ती घेऊन जैन याने हा नवीन धंदा सुरू केला. जैन स्वतंत्रपणे काम करत होता असं STFचं म्हणणं आहे, पण त्याच्या फसवणुकीच्या व्याप्तीमुळे त्याच्या मोठ्या नेटवर्कशी असलेल्या संबंधांबद्दल पोलीस आता माहिती घेत आहेत. या सगळ्या रॅकेटला अजून कोणी मदत केली असेल का, किंवा मनी लॉन्ड्रिंग आणि बेकायदेशीर पैसे पाठवण्यासाठी त्याच्या ऑपरेशनचा वापर केला असेल का, याचा तपास आता पोलीस अधिकारी करतायत. आतापर्यंत तुम्ही बनावट कॉल सेंटर, बनावट आधार कार्ड सेंटर किंवा बनावट कोचिंग सेंटर संबंधित बातम्या ऐकल्या असतील, पण देशाची राजधानी दिल्लीला लागून असलेल्या गाझियाबादमधल्या या स्कॅममुळे सगळ्या देशात खळबळ उडाली आहे. या संदर्भातली अजून माहिती आणि धागेदोरे समोर येतीलच. पण तुम्हाला काय वाटतं, या घोटाळ्याला राजकीय वळणही असू शकतं का? तुमची प्रतिक्रिया काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.